नमस्कार. आजकाल आपण सर्वच इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक ही सोशल मीडिया साईट्स अगदी बिनधास्तपणे चालवत असतो. तेथील विनोदी, मनोरंजक, प्रेरणादायी आणि काही माहितीपर व्हिडिओ देखील बघत असतो. ते बघून प्रफुल्लित होतो, आनंददायी होतो आणि कधीकधी तर आपण मोटिवेट पण होत असतो. परंतु कधी आपण ह्या कलाकारांच्या मेहनतीला दाद दिली का? कोणाला देताना बघितले का? त्यांच्या कामाचा सन्मान केला का? कोणाला करताना बघितले का? तर उत्तर नक्कीच असेल नाही. परंतु आता असे होणे नाही. एक व्यक्तिमत्व आहे जे कलाकारांची पाठराखण करत, त्यांच्या मेहनतीला सलाम करत, त्यांना दाद देतं, त्यांच्या कामाची दखल घेत, एवढंच नव्हे तर त्यांना योग्य तो सन्मानही देत असतं. आणि ते व्यक्तिमत्व दुसरं तिसरं कोणीही नसून अशा एक महिला आहेत ज्या उच्च शिक्षित, मनमिळाऊ, एवढंच नव्हे तर त्या डॉक्टर, कुशल वक्ता, मार्गदर्शक, पाठीराख्या देखील आहेत. त्या आहेत आपल्या सर्वांच्या डॉक्टर केतकीताई पाटील. जळगाव येथे दिनांक सव्वीस डिसेंबर मंगळवार रोजी डॉक्टर केतकीताई पाटील, ज्या गोदावरी फाउंडेशनच्या संचालिका आहेत, त्यांच्या संयुक्त विद्यमाने आणि आर स्ट्रीमिंग ह्या खानदेशी ओ टी टी चॅनलच्या सहाय्याने खानदेश फिल्मी मीटअप दोन हजार तेवीसचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात जळगाव जिल्ह्यातील तमाम अशी नावाजलेली कंटेंट क्रिएटर्स जमलेली होती, ज्यांना आपण कुठेतरी रोज बघत असतो, जे आपले वेळोवेळी मनोरंजन करत असतात. अशी सर्व कलाकार मंडळी ह्या मीटअपला हजर होती. आपल्या भागातील नामवंत कलाकार मंडळींचे एकत्रीकरण व्हावे, त्यांच्या कार्याचा सत्कार व्हावा ह्या उद्देशाने खानदेश फिल्मी मीटअप दोन हजार तेवीसचे आयोजन करण्यात आले होते. ह्या मीटअपच्या पहिल्याच सत्रात कंटेंट क्रिएटर्समधीलच काही प्रमुख पाच कलाकार मंडळी यांनी मुलाखत, मास्टर क्लास या सत्रात घेण्यात आली, ज्यात कंटेंट क्रिएशन ह्या विषयावर चर्चा घडून आली. आपल्या खानदेशातील संस्कृतीचे उदात्त दर्शन, भारतीय विचारधारेवर आधारित चित्रपट, लघुचित्रपट, वेबसिरीज, डॉक्युमेंटरीज अशी अनेक मनोरंजक साधने आर स्ट्रीमिंगवर आपल्या अहिराणी बोलीभाषेत उपलब्ध असतील असा निर्धार आर स्ट्रीमिंगच्या वतीने याच सत्रात मांडण्यात आला. मुख्य म्हणजे कलाकारांशी झालेल्या मुक्त संवादाने सर्वच मंडळी अगदी बहरून गेली होती. त्यांची विविध अनुभवे, विचार, भावना त्यांनी प्रगट केल्या. शेवटी त्यांच्या ह्याच अद्भुत संवादाला दाद म्हणून आज स्ट्रीमिंगच्या वतीने त्यांना भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले.
मुख्य कार्यक्रम सत्कार समारोहात, ज्यात सर्वप्रथम मंचावर गोदावरी फाउंडेशनच्या संचालिका डॉक्टर केतकीताई पाटील, खानदेशातील सुप्रसिद्ध कलाकार सचिन कुमावत आणि आर स्ट्रीमिंगचे फाउंडर नाथ गौरव पद्माकर विराजमान झाले. त्यांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे औपचारिक उद्घाटन केले. गोदावरी फाउंडेशनच्या संचालिका डॉक्टर केतकीताई पाटील यांच्या अभिवचनाने या सत्राची सुरुवात झाली, ज्यात त्यांनी आलेल्या सर्वच कलाकार मंडळींचे स्वागत करत आभार मानले. त्यांचे मोलाचे मार्गदर्शन करत त्यांनी जमलेल्या सर्वच कलाकारांचे स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देत सत्कार केला. सर्वच कलाकार मंडळी सत्कार स्वीकारताना अगदीच आनंदी आणि भारावून गेली होती. आम्हाला खऱ्या अर्थाने आज व्यासपीठ भेटले असे त्यांचे उद्गार होते. यातीलच काही कलाकार मंडळींनी आपल्या कलेचे थोडे प्रदर्शनही मंचावर करून दाखवले. त्यानंतर खानदेशातील सुप्रसिद्ध कलाकार सचिन कुमावत यांचे अभिवचन झाले, ज्यात त्यांनी सर्वांशी मुक्त संभाषण करत आर स्ट्रीमिंगचे फाउंडर नाथ गौरव पद्माकर आणि डॉक्टर केतकीताई पाटील, संचालिका गोदावरी फाउंडेशन यांचे आभार व्यक्त केले. गोदावरी फाउंडेशनचे डायरेक्टर प्रशांत वारके यांनी आभार प्रदर्शन करत कार्यक्रमाची सांगता केली. ज्या उदात्त हेतूने ह्या खानदेश फिल्मी मीटअपचे आयोजन करण्यात आले होते, तो खरंच पूर्णत्वास आल्याची भावना प्रत्येक कलाकाराच्या प्रतिक्रिया ऐकून झाली. आर स्ट्रीमिंगचा विचार आणि गोदावरी फाउंडेशनच्या सहकार्याने हा मीटअप खऱ्या अर्थाने पूर्णत्वास आला. धन्यवाद.